नारायणराव राणे, तुमच्याकडून मला प्रचंड मोठी नुकसान भरपाई येणी आहे. फीस तर यायचीच आहे. खरं म्हणजे तुम्हाला जी काही मदत केली ना मी, ती स्वामी विज्ञानानंद यांनी शिवसेनेसाठी आणि बाळासाहेबांसाठी मला करायला दिलेला आदेश होता, तो संकल्प होता. त्याच्यासाठी एक कसोटी होती की फक्त बाळासाहेब ठाकरेंना सेवा द्यायची, शरद पवारांना सेवा द्यायची वगैरे वगैरे. तर तुमचं नाव होतं. आणि हे उच्च तत्त्वज्ञानाचा एका महान संन्यासीने केलेल्या संकल्पाचा, प्रयोगाचा भाग आहे. तुमचं काय झालं आहे, तुम्हाला फक्त प्रॉपर्टी आणि माझ्या जातीचा आमदार आणि मग हा असा आहे, तो तसा आहे, याची लफडे अशी आहे, याला बघून घेईन, त्याला मी संपवून टाकेन, इतक्या निवडणूक जिंकेन, इतके पैसे खर्च करेन. तर तुम्हाला काय झालं, तो काळ असा होता की पैसा, जमिनी, सत्ता, जात पात, OBC, Hindutva, ते सगळं तरून गेलं तुमचं. पण तुम्हाला मुख्यमंत्री करण्याचं जेव्हा ठरलं बाळासाहेबांनी, सगळा विषय झाला, त्याच्यानंतर ज्या सेवा मी तुम्हाला दिल्या त्या मोफत नाही आहेत. कळलं? सगळे व्यवहार सोने, कॅश, जमिनीचे नसतात नारायणराव. बुद्धी आपण एखाद्याची वापरतो, जे पैसे असतात त्याला म्हणतात इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी. प्रॉपर्टी म्हणजे जमीनच नव्हे, बौद्धिक संपदा म्हणतात त्याला. तुम्ही MSMEचे मंत्री होते ना, तुम्हाला कळलं असेल. त्याच्यानंतर असतं आध्यात्मिक ज्ञान, संशोधन, प्रयोग, पाठपुरावा, inputs, insights, intuitive analysis, situation assessment, असे हे शब्द नाही आहेत. या सेवा आहेत ज्या तुम्हाला दिल्या गेलेल्या आहेत. त्या तुम्ही माझ्यासमोर कसे साहेब साहेब साहेब, वहिनी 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 करायचे का? कारण तुम्हाला गरज होती, तुम्ही वापरून घेतला आम्हाला. हरिहरेश्वरला मी जेव्हा हरिहरेश्वरला गेलो होतो, मी आणि मनीषा सुट्टीवर, तर त्याला एक सरपंच होता शिवसेनेचा कोकणामध्ये. हरिहरेश्वर सुंदर जागा आहे. तर तिथे जिल्हा परिषद शाळेला 100 वर्ष झाली म्हणून त्यांनी मला बोलवलं पाहुणे. मला माहीत होतं त्यांनी तुम्हाला पण बोलवलं आहे. तिथे आपली योगायोगाने भेट झाली. तुम्ही हेलिकॉप्टरने आलात, आपण दोघं असे खाली बसलो होतो म्हणून आपण दोघं लोडवर बसलो. तुमचं भाषण झालं, माझं भाषण झालं. तर मी भाषणात म्हटलं की नारायणरावनी हेलिकॉप्टरने येऊन खर्च करण्यापेक्षा तेवढे पैसे जिल्हा परिषद शाळेत दिले असते तर बरं झालं असतं. तुम्ही नाराज झाले. तर तिथं तुम्ही मला काय बोललात की आपल्या दोघांची उंची कमी आहे, तेव्हा आपल्याला लोडवर बसल्याशिवाय आपण काही वरती दिसत नाही. म्हणजे राणे नेपोलियनची पण उंची कमी होती, पण तो स्वतःला कमी उंचीचा कधी समजायचा नाही. उंची मानसिक पण असते नारायणराव.
बाळासाहेबांची एक दोनदा माझी मिटिंग चालली होती, तुम्हाला बाहेर उभं केलं होतं, कळलं का? का माहिती का तुम्हाला? हां, मी काय त्याग केला माझ्या तरुण वयामध्ये? का बाळासाहेबांनी मला बोलवलं? कधी विचारलं तुम्ही? तुम्हाला मुख्यमंत्री केल्यामुळे मला काय धमक्या आल्या, मला काय ऑफर्स आल्या मनोज जोशींच्या? पुढे मनशक्तीच्या लोकांनी माझे काय हाल केले? पुढे संजय नाहरनी खंडणी कशी उकळली? त्यात मनोज जोशी, उद्धव ठाकरेचा काय रोल होता? माझ्या बायकोचं मंगळसूत्र द्यावं लागलं, माझी शिक्षण क्रांती मोहीम बर्बाद झाली, माझं नाव खराब झालं त्याच्यामध्ये. कधी विचारपूस केली तुम्ही? उलट तुम्ही खाजगी सांगतात की या माणसाने माझं नुकसान केलं, माझं असंच झालं, माझ्यावर भविष्य सांगितलं. मातोश्री स्पोर्ट्स क्लबला जेव्हा भेटायला आलो होतो तुम्हाला अपॉइंटमेंट दिली होती तुम्हाला, ते खाली स्विमिंग टँकमध्ये डुंबत होते सीताराम घनदाट वगैरे सगळे, तुम्ही पळून आणलेले आमदार. मी किती तास वाट पाहिली? अर्धा तास वाट पाहिली तुमची. काय त्यामुळे राणेसाहेब बिझी आहे. मला माहिती आहे तुम्ही मला घाबरता, कारण तुम्हाला माहिती आहे मी खरं बोलतो ना, सत्य बोलतो. मी सत्य बोलतो असं नाही, ते मला स्वामीजींनी बुद्धी दिलेली आहे की ज्याला समोरच्याला सेवा मिळेल त्याला बोलणार, अन्यथा मी सामान्य फटीचर माणूस आहे, मी टिनपट माणूस आहे. मी काय हरिश्चंद्र सत्यवादी नाही, स्वतः काही चारित्र्य वगैरे आणि फार मोठा असा माणूस गुरु बाबा समजत नाही, तसं नाही. पण मला ती बुद्धी दिलेली, शक्ती दिलेली सेवा देण्यासाठी. मी तुमची वाट पाहिली, तुम्ही मला टाळलं, मी निघून गेलो. माझ्यावर समीर नंदे माझा कार्यकर्ता होता, तो साक्षीदार आहे, त्याचा मोबाईल नंबर देतो तुम्हाला. बाहेर पडलो, राजन तेली का कोणतरी पळत पळत आला. मी म्हणलं मी नाही, विलासराव देशमुखांच्या विरुद्धचं राणेचं बंड फसणार, ते छापलं, माझा रिपोर्ट आहे छापला. मी बाळासाहेबांना पण कळवलं, मातोश्री रिपोर्ट कोण घेतला. आणि संजय भोकरे आहेत मिरजेचे संपादक जनप्रवाह, त्यांनी छापला रिपोर्ट ते बंड एवढा. विलासरावांनी मला फोन केला, कारण विलासरावांना माहीत होतं की मी सांगतो ते त्याचं माझं सायंटिफिक अनालिसिसची ॲक्युरेसी 90%च्या वरती आहे आणि मी कार्यकारण भाव देतो. मी काही त्या भैयू महाराजसारखं काही कोणाच्या प्रॉपर्टी घेऊन किंवा कोणाच्या असा काही मी तो विकत घेतलेला महाराज नाही काही, किंवा कोणाचे लाचार नाही मी. मी शरद पवारांची 2 कोटीची ऑफर नाकारली आहे, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा प्रवेश नाकारला आहे, मुंडेंनी माझ्या बायकोला ऑफर दिली होती भाजपने, ती नाकारली. सगळे भयानक परिणाम भोगून आम्ही तयार झाले लोकांवर. त्याच्यानंतर मालवणला तुम्ही बाळासाहेब ठाकरेंना अपमानित केलं, ज्या माणसानं तुम्हाला मुख्यमंत्री केलं, का आता एका पोटनिवडणुकीसाठी? तुम्ही तेव्हा लिहिलं होतं की राणे हरणार, राणे जिंकणार. राणे जिंकणार म्हणजे काय? मालवण जिंकणार, पण मुख्यमंत्री पदाची शरद हरणार, कारण काँग्रेस त्यांना मुख्यमंत्री होऊ देणार नाही. सोनिया आणि राहुल तुम्हाला लाचार करतील, पैसे घेतील, लाचार करतील, 10 जनपदला बोलवतील आणि हिरवळीवर फिरून आणतील. असं नाही केलं बाळासाहेबांनी तुम्हाला. बाळासाहेबांनी समोरासमोर बसवलं, हे केलं ते केलं. तुम्हाला लहान मुलापासून काय होतं तुमचं चेंबूरला, तिथपासून सगळं तुम्हाला हे केलेलं आहे. तुम्ही काय काय उद्योग केले, सगळे पोटात घातले बाळासाहेबांनी. काय करत होती शिवसेना थोडा सोडायची?
ठीक आहे, उद्धवचं चाललं चालू दे, सहन करायचं. काँग्रेसमध्ये काय झालं? 2011 का 12मध्ये जेव्हा तुम्हाला म्हणजे अशोक चव्हाण झाले तेव्हाही तुम्ही थयथयाट केला. मग पृथ्वीराज चव्हाण झाले तेव्हा तर मला मला रात्री आठवतं मला, मी चर्चगेटला श्रद्धा बेलसरे माहिती संचालिका होते तेव्हा त्यांच्या घरी बसलो होतो मी. रात्री 11 साडेअकरा झाले तर गप्पा चालल्या होत्या आमच्या. तुमचा विषय निघाला. त्यामुळे नारायण राणे सध्या सुसायडल माइंडसेटमध्ये आहे. तुम्ही त्यांना काउन्सिलिंग करणार का? आत्ताच्या आत्ता मी राणेंना फोन लावतो. मी अजिबात जाऊ नका, मला राणेंना समुपदेशन करायचंच नाही आहे. या माणसाला किंमतच नाही माणसांची म्हटलं. नुसतं वापरायचं, फेकून द्यायचं, नावं ठेवायची. तुमच्या मनाविरुद्ध झाला राणे की तुम्ही दुसऱ्याला नावं ठेवता बस. मला त्यापेक्षा ना शरद पवार पटतात. शरद पवारांनी मला बर्बाद केलं, पण शरद पवार मला भेटले, चूक कबूल केली. विलासराव भेटले. मला जेव्हा अटक झाली ना 3 मार्चला, त्या दिवशी तुम्ही आणि विलासराव दोघे औरंगाबादला होते. तुम्ही आनंद व्यक्त केला माझ्या अरेस्टचा. विलासरावांनी माझी माफी मागितली नंतर. माझं घर बर्बाद करण्याचा सोनिया गांधीने आदेश दिलेला आहे, त्याच्यात तुम्हाला विलासरावांनी माफी मागितली माझी नंतर. त्यांच्या मिसेसने मला वर्षभर बोलवलं. तुमच्या मिसेसने मला का फोन केला माझ्या मिसेसला कधी? हां, तुम्हाला कधी विचारपूस केली? मग पुढे CBI inquiry लावली तर तुम्ही कसं काय घाबरले एवढे सगळे? तुम्हाला कसली भीती वाटते मग? आता हे सगळं सोडा. तेव्हा तुम्हाला गरज होती, मी मदत केली, शक्ती दिली, नॉलेज, संशोधन सगळं केलं, आउट ऑफ वे जाऊन केलं. आणि असं नाही की मनोज जोशींच्या विरुद्ध केलं. मनोज जोशींना मी सांगितलं होतं की साहेब, हा मत्सराचा परिणाम आहे, सायंटिफिक रिपोर्ट आहे, तुम्ही त्याला आध्यात्मिक बाकी या अँगलने घेऊ नका. नाही नाही, ते हेलिकॉप्टर उडवलं त्यांनी, लोणावळ्यात गेले, तिथे यज्ञ करून आले. आता मनशक्ती केंद्राचे लोक पाट्या टाकणारे लोक आहेत, वडापाव विकणारे लोक आहेत, त्यांची काय अवकात नाही. त्यांनी ते मनोज जोशीने फसवलं, नंतर बाळासाहेबांनी फसवलं, नंतर शरद पवार माझ्या विरुद्ध वापरलं, आर आर पाटील सगळ्यांना वापरलं. आता सगळ्यांना कळलं मनशक्ती केंद्र काय किती बोगस प्रकरण होतं. तर स्वामीजी आणि निव्य तत्वज्ञान हे दोन गोष्टी लक्षात घ्या, याचा अभ्यास करायला पाहिजे. तुमच्या दोन्ही मुलांना अभ्यासक्रमाला तिथे पाठवा, स्वामीजींचा आवाज ऐकू द्या, स्वामीजींचा अभ्यास करू द्या. ते संस्था सोडून द्या, तिथे लोक सोडून द्या, ते भस्माच्या पुढे आणून द्यायचे फक्त मातोश्रीवर बाळासाहेबांना. बाळासाहेबांचे काय पोरकटपणा आहे. जेव्हा मीनाताई ठाकरे गेल्या तेव्हा पण मनशक्तीने भस्माच्या पुढे पाठवल्या. तर बाळासाहेब म्हणाले काय आहे पोरकटपणा. बाळासाहेबांनी मला का महत्त्व दिलं की त्यामुळे हा माणसाचा अभ्यास आहे, त्याग केला आहे, संशोधन केलं आहे, मुद्देसूद आहे, सोप्या भाषेत सांगतोय, उपाय आहे. आणि आत्ता मी ज्या ट्रॅपमध्ये अडकलो आहे, म्हणजे एकीकडे राणे 55 मराठा आमदार आहेत, एकीकडे मनोहर पंतांची लॉबी आहे, एकीकडे उद्धव आहे, चौथीकडे कॉर्पोरेट लॉबी आणि अपक्ष दबाव आहे. याच्यामध्ये कसा मार्ग काढायचा? एक वेळ अशी आली होती की सरकार पडलं आणि फूट पडली शिवसेनेत चालेल, पण राणेच्या दबावाकडे झुकायचं नाही. पण मग प्रश्न असा होता की शिवसेनेचं नुकसान नाही व्हायला पाहिजे, म्हणून तुमचे नखरे सांभाळले, मग पुढे तुम्हाला सांभाळलं.
तेव्हा तुम्हाला गरज होती, आम्ही केलं ना. आता मला गरज आहे. माझ्या बायकोचं नुकसान केलं तुम्ही. त्यामुळे आता राणे, तुम्हाला मी सांगतो की तुम्ही मी जे काही केलं तुमच्यासाठी त्याच्याबद्दल प्रेस कॉन्फरन्स घ्या, धन्यवाद सांगा, आमची माफी मागा आणि रुपये 2 कोटी आमची नुकसान भरपाई चेकने द्या. पुण्यात प्रॉपर्ट्या केल्या तुम्ही, हॉटेल उभे केली, काय काय धंदे केले, तुमच्या काही मागच्या पिढीचं काही नाही तुम्हाला, हे सगळं तुम्हीच केलेलं आहे. आणि काय तुम्ही फार व्यावसायिक पद्धतीने केलेलं असं नाही आहे. कोणाकोणाला जमिनी दिल्या, मुकुंद आयन वगैरे बरेच काय काय गोष्टी आहेत. आत्ता जे सुप्रीम कोर्टचे चीफ जस्टिस नवीन आले, त्यांनी जे जजमेंट दिलं त्यात खरं तर तुमची संपत्ती जप्त व्हायला पाहिजे. ते काय झालं माहिती का, तुम्हाला प्रोटेक्शन लागतं. आता तुम्हाला सांगा, सोनिया गांधींना तुम्ही किती दिले पैसे? त्यांनी केलं का मुख्यमंत्री? आम्ही केलं ना. तुम्ही सांगता उद्धवनी पैसे मोजले, उद्धवनी पैसे घेतले, आम्ही दिले वगैरे. अरे तुम्ही पैसे दिले, तुमच्या खिशातले पैसे दिले का? हां, तुम्ही सतत उद्धव ठाकरेच्या नावाने बोलता, उद्धवला पैसे दिले, उद्धवला पैसे. तुम्ही का खिशातले पैसे दिले? लोकांचेच गोळा करून पैसे दिले. मग तुम्ही किती कमवले? मग एवढी घाण आम्ही कधी काढली नाही ना, आम्ही काढणार पण नाही, कारण तो स्वभाव नाही आमचा. पण मग तुम्हाला किंमत नाही ना. तुम्हाला कसं धमक्या देणार आहे, शिव्या घालणार लोक, त्यांना तुम्ही किंमत देता. तुम्हाला प्रत्येक वेळी मी सेवा दिलेली आहे आणि त्याचा फायदा तुम्हाला झालेला आहे. इंटँजिबल सर्व्हिसेस आहेत माझ्या, त्याचा टँजिबल बेनिफिट झालेला आहे तुम्हाला. तुम्ही मुख्यमंत्री माझ्याचमुळे झाला आणि तुमचं करिअर माझ्याचमुळे झालं आणि तुम्ही वाचले असा माझा दावा नाही आहे. पण तुमच्या या संपूर्ण राजकीय प्रवासामध्ये माझ्यासारख्या एका फाटक्या माणसाचा पण एक बुद्धीचा, माझ्या ज्ञानाचा, त्यागाचा पण एक रोल आहे ना. तो मान्य करण्याचा मोठेपणा दाखवा ना तुम्ही आणि माझी फीस द्या मला, माझी नुकसान भरपाई द्या. काय चुकीचं आहे याच्यामध्ये? काय अन्याय आहे? ही काय खंडणी आहे? ब्लॅकमेलिंग आहे? नाही, मी माझी जेन्युइन फीस मागतोय, गरज आहे म्हणून. इतकी वर्ष नाही मागितली. तुमचे लोक फोन उचलत नाहीत, PA वगैरे सगळे घाबरतात मला. माझं नाव काढलं की तुम्ही घाबरता. थापा म्हणतो मला की, थापा मला भेटला होता मध्ये, थापा म्हटलं की उद्धव और राणे दोनों भी तुमको डरता है. अब क्यों डरता है मेरे को क्या मालूम है, पता नहीं. अभी डरो बिरो मत मेरे को, मेरे को अपना पैसा दे दो और अपना अपना जयराम जी की. अभी मेरा राणे माझा काय आता फार काळ जगणार नाही. तर माझ्या बायकोला मला एक छानसं घर द्यायचं आहे. माझं सगळं हिसकावून घेतलं सगळ्या राजकीय पक्षांनी, महाराष्ट्र शासनाने. सगळे रिपोर्ट CBI prime minister ऑफिसकडे. आणि तुम्ही जर मला माझी फीस नाही दिली तर मला अमित शहाकडे तक्रार करावी लागेल, कारण अमित शहाच तुमची समजूत करू शकतो. एक काळ होता बाळासाहेबांचा, मग सोनिया गांधी. सोनिया गांधी तर माझं घरच बरबाद केलं, माझ्या मिसेसचं घर बरबाद केलं. आणि ते पण का, तर मी राहुल गांधीचा जीव वाचवलो म्हणून, त्याचा दौरा माझ्यामुळे इंटेलिजन्स ब्युरोने रद्द केला म्हणून. कमाल आहे, अशी कोणती आई आहे जगातली बघा की आपल्या मुलाचा जीव वाचवण्यासाठी तिने दुसऱ्याचं घर बरबाद केलं, माझ्या मिसेसचं सगळं. हे विलासरावांनी मान्य केले, रिपोर्ट आहे.
शरद पवार एक मोठे निघाले की त्यांनी मला माफी मागितली आणि त्यांनी सांगितलं की हे सगळं मनशक्ती केंद्राने केले, आमचा वापर केला वगैरे वगैरे वगैरे. ठीक आहे. बाकी कोणी मला भेटायची हिंमत दाखवली नाही. गोपीनाथ मुंडे तर पार्लमेंटमधून पळून गेले 17 डिसेंबर दुपारी 3:30 वाजता. चेक करा रेकॉर्ड. तर तुला किती काळ लपून बसणार? मला तुमच्याकडे येऊन गाठायला काही फार वेळ लागणार नाही. पण माझं म्हणणं असं आहे की असं नका करू. उद्या मी आणि माझी मिसेस तुमच्या घरी येऊन बसू शकतो आम्ही पैसे घेण्यासाठी. तू माझी नुकसान भरपाई फीस जाहीर निवेदन देऊन टाका, लेखी पत्र द्या, चार शब्द कौतुकाचे नाहीत तर धन्यवादचे, आभाराचे. तुमच्याच पुढच्या पिढीला फायदा होईल. हां, कोणाची काय गॅरंटी जगामध्ये? जाताना आपलं पुण्य काम करून जायचं आहे, है ना? तर नारायणराव, मी तुमच्या मेसेजची वाट पाहतो. हं? आणि तुम्ही जर मला रिस्पॉन्स दिला नाही तर मी खूप वर्ष थांबलो आहे आणि खूप त्रास सहन केला तुमच्यामुळे, खूप भयानक त्रास झाला आहे माझा. तर मग मी अमित शहाकडे जाईन आणि अमित शहा तुम्हाला सांगतील आणि अमित शहाचं तुम्हाला ऐकावं लागेल. मग आता ही वेळ आणायची का तुमच्याबरोबर, सांगा. धन्यवाद.